विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने सावंतवाडी शहरात उद्याच्या पंचवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता रुद्रयज्ञ व रक्षासूत्र असं आयोजित केल्या आलेलं आहे यामागचं गो एकच उद्दिष्ट आहे की जे हे गो तस्करी करतात की लव आपल्या या ठिकाणी प्रकार आहेत या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी संपूर्ण हिंदू समाजाने एकत्रित एक येणं ही काळाची गरज आहे आणि हे एकत्रित एक येत असताना आमचे जे गोरक्षक आहेत बजरंग दलाचे सगळे गोरक्षक आहेत विश्व हिंदू परिषद जी आपल्या हिंदूंसाठी समाजामध्ये अहोरात्र काम करत आहे या सर्वांना एक बळ मिळावं जे आध्यात्मिक ताकद मिळावी आणि त्यांचं सगळीकडे रक्षण व्हावं यासाठी हे रुद्रयज्ञचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याबरोबर रक्षासूत्र बंधन हे त्या ठिकाणी त्यांना सर्व आमच्या बांधवांना भगिनींना देण्यात येणार आहे या या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जी राणे आमदार सन्माननीय निलेशजी राणे आणि ॲडव्होकेट नाव धुंदर शिंदे ॲडव्होकेट देवदास शिंदे उपस्थित राहणार आहेत हा मोठा कार्यक्रम आहे ॲडव्होकेट देवदास शिंदे ही मोठी व्यक्ती आहे त्यांनी आपल्या हिंदू समाजासाठी त्यांचं मोठं भरीव असं योगदान आहे त्यांच्यावर अनेक असे प्रसंग घडलेले आहेत त्यांना सुरक्षा पण देण्यात आलेली आहे अति मोठी व्यक्ती आणि महनीय व्यक्ती या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे माझं एकच या ठिकाणी सर्व माझ्या हिंदू समाज बांधवांना सकल हिंदू समाजचे जिल्हाध्यक्ष येणार त्यांनी विनंती आहे आणि आव्हान आहे की आता सर्व हिंदूंनी एकत्रित येणे काळाची गरज आहे आणि हिंदू एकत्र आल्याशिवाय काही घडू शकत नाही आणि हिंदूंनी एकत्र का यावं हो, तर आता आपण संपूर्ण भारत देशभर बघतोय लव जहा सारखे प्रकार हे वाढीस लागलेले आहेत आम्ही गोमातेचं संरक्षण करण्यासाठी माझी मुलं रस्त्यावर रात्र बेरात्र फिरत असतात गाईंचं संरक्षण करत असतात आणि हे असं प्रकार त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचे जो प्रकार होतात आपल्या जीवावर बेतून ही मुलं काम करतात त्यांना विविध गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र काही लोक आखतात या सर्वांना जर प्रतिकार करायचा असेल या सगळ्या शक्ती जर नष्ट करायच्या असतील तर संपूर्ण हिंदू समाजाने आपल्या आपल्या या हिंदूंच्या रक्षणासाठी आणि आपला हिंदू धर्म टिकविण्यासाठी एकत्रित येणं ही काळाची गरज आहे आणि हिंदू धर्माला आपलं जे काय योगदान आहे ते प्रत्येकाने देणं ही काळाची गरज आहे या पुढच्या संपूर्ण कार्यक्रमाची कसा कार्यक्रम असेल त्याची रूपरक्षा कशी असेल याबाबतची माहिती संबंधित कृष्णा ध्रुवणार असतील संबंधित देतील दे।